नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये शंभर टक्के अनुदानित अल्पसंख्याक संस्था शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक एक, लोकमान्य टिळक जनकल्याण शिक्षण संस्था नागपूर पाहिजेत अल्पसंख्याक संस्था. संस्थेअंतर्गत संचालित शाळेत संच मान्यतेनुसार शिक्षण विभागाने खालील शंभर टक्के अनुदानित मराठी माध्यमाच्या शाळेत शिक्षकांची पदे मंजूर केली आहेत. त्यानुसार रिक्त असलेल्या पदावर खालील नमूद केलेल्या शैक्षणिक अर्हतेच्या अटींची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत ज्योतिबा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, न्यू नंदनवन, हसनबाग रोड, पाण्याच्या टाकीजवळ, Nagpur double four double zero two four या पत्त्यावर अर्ज मागवण्यात येत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी शिक्षण संस्थेचे नाव दिले आहे लोकमान्य टिळक जनकल्याण शिक्षण संस्था नागपूर. अल्पसंख्याक संस्था आहे. शंभर टक्के अनुदानित मराठी माध्यमाची शाळा आहे. या मराठी माध्यमाच्या शाळेत शिक्षकांची पदे भरतीकरिता मंजूर केली आहेत. त्यानुसार रिक्त असलेल्या पदावर खाली नमूद केलेल्या शैक्षणिक अर्हतेच्या अटींची जी काही पूर्तता आहे, अशा पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत दिलेल्या पत्त्यावर, पत्ता आहे ज्योतिबा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, न्यू नंदनवन, हसनबाग रोड, पाण्याच्या टाकीजवळ, Nagpur double four double zero two four या पत्त्यावर शैक्षणिक पात्रता असलेल्या उमेदवारांनी अर्ज करायचे आहे किंवा या ठिकाणी अर्ज मागवण्यात आले आहेत. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, शाळेचे नाव, वेतनश्रेणी ऑब्लिक मानधन, पदाचे नाव, पदाची संख्या, शैक्षणिक अर्हता, पद रिक्त होण्याचे कारण. अनुक्रमांक एक, शाळेचे नाव भगवती गर्ल्स प्राथमिक विद्यालय, न्यू नंदनवन, नागपूर. शाळेचे नाव दिले आहे. रिक्त असलेल्या पद ज्या ठिकाणी रिक्त आहे त्या शाळेचे नाव दिले आहे भगवती गर्ल्स प्राथमिक विद्यालय, न्यू नंदनवन, नागपूर. वेतनश्रेणी शासन नियमाप्रमाणे मिळणार आहे. पदाचे नाव शिक्षणसेवक, वर्ग पहिली ते चौथी. वर्ग पहिली ते चौथीकरिता भगवती गर्ल्स माध्यमिक विद्यालय, न्यू नंदनवन, नागपूर या ठिकाणी भरती करण्यात येत आहे शिक्षणसेवक या पदाची. पदांची संख्या एक जागा. शैक्षणिक अर्हता H S C, D Ed, C T E T किंवा टी ई टी उत्तीर्ण, म्हणजेच बारावी D Ed, C T E T paper one उत्तीर्ण किंवा बारावी D Ed, T E T paper उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. टी ई टी म्हणजे टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, शिक्षक पात्रता परीक्षा किंवा सी टी ई टी म्हणजे सेंट्रल टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा पेपर वन उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. पद रिक्त होण्याचे कारण सेवानिवृत्तीने या ठिकाणी ही जागा रिक्त झाली आहे.
त्यामुळे या ठिकाणी शिक्षणसेवक म्हणून ही जागा भरण्यात येत आहे वर्ग पहिली ते चौथीकरिता. नंतर अनुक्रमांक दोन, शाळेचे नाव पल्लवी प्राथमिक विद्यालय, न्यू नंदनवन, नागपूर. वेतनश्रेणी शासन नियमाप्रमाणे. पदाचे नाव शिक्षणसेवक वर्ग पहिली ते पाचवी. पदांची संख्या एक जागा भरण्यात येत आहे इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंत. आणि शाळेचे नाव दिले आहे पल्लवी प्राथमिक विद्यालय, न्यू नंदनवन, नागपूर. या ठिकाणी वेतन मिळणार आहे शासन नियमाप्रमाणे. शैक्षणिक अर्हता, शैक्षणिक पात्रता H S C D Ed, C T E T किंवा टी ई टी उत्तीर्ण, म्हणजेच या ठिकाणी बारावी D Ed, C T E T paper one किंवा T E T paper one paper one उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. आणि रिक्त पदाचे कारण पदोन्नतीने रिक्त. त्यानंतर अनुक्रमांक तीन, शाळेचे नाव ज्योतिबा माध्यमिक विद्यालय, न्यू नंदनवन, नागपूर. वेतनश्रेणी पगार शासन नियमाप्रमाणे या ठिकाणी मिळणार आहे. आणि पदाचे नाव शिक्षणसेवक वर्ग पाचवीकरिता. पदाची संख्या एक जागा. शैक्षणिक अर्हता H S C D Ed, C T E T oblique T E T उत्तीर्ण, म्हणजेच बारावी D Ed, C T E T paper one उत्तीर्ण किंवा बारावी D Ed, T E T paper one उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. पद रिक्त होण्याचे कारण संच मान्यतेनुसार. इन्फॉर्मेशन, सूचना, टीप: संस्थेला अल्पसंख्याक दर्जा प्राप्त असल्यामुळे संस्थेअंतर्गत शाळेतील सर्व नियुक्ती खुल्या प्रवर्गातून करण्यात येत आहे. या ठिकाणी स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत. संस्था अल्पसंख्याक दर्जा प्राप्त असल्यामुळे संस्थेअंतर्गत या शाळेमध्ये जी काही भरती करण्यात येत आहे शिक्षणसेवकांची, या सर्व नियुक्त्या शिक्षणसेवकांच्या खुल्या प्रवर्गातून म्हणजेच ओपन गटातून किंवा ओपन संवर्गातून, ओपन प्रवर्गातून या ठिकाणी करण्यात येत आहे. सचिव, लोकमान्य टिळक जनकल्याण शिक्षण संस्था, नागपूर. जाहिरात क्रमांक दोन, सिंधू नवयुवक मंडल्स, Rajkumar Kewalramani junior college. Address Sai Vasant Shah square, Jaripatka, Nagpur double four double zero one four. Linguistic minority. तर या ठिकाणी ही संस्था लिंग्विस्टिक मायनॉरिटी संस्था आहे आणि कॉलेजचे नाव दिले आहे Rajkumar Kewalramani junior college. Wanted trained शिक्षण सेवक for teaching in hundred percent granted junior college. तर या ठिकाणी शंभर टक्के अनुदानित कनिष्ठ महाविद्यालयात शिक्षणसेवक म्हणून पदभरती या ठिकाणी करण्यात येत आहे किंवा या ठिकाणी शिक्षणसेवक पाहिजेत. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. Serial number, number of post, qualification, subject. Serial number one, number of post एक जागा भरण्यात येत आहे. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता M A B Ed. Subject विषय M A in Hindi, M A in sociology. तर एम ए Hindi विषयामध्ये पाहिजे आहे, त्याचबरोबर एम ए सोशॉलॉजी विषयामध्ये पाहिजे आहे, म्हणजे दोन विषयामध्ये एम ए पाहिजे आहे, त्याचबरोबर बी एड. कॅटेगरी ओपन, खुल्या प्रवर्गातून जागा भरण्यात येणार आहे. फुल टाईम क्लिअर वेकन्सी, पूर्ण वेळ क्लिअर वेकन्सी या ठिकाणी आहे. Salary as per government norms, वेतनश्रेणी शासन नियमाप्रमाणे या ठिकाणी मिळणार आहे. इन्फॉर्मेशन, सूचना. Eligible candidate should appear for personal interview along with all the original testimonials on eleven August two thousand twenty five Monday from ten A M to twelve thirty P M at Rajkumar Kewalramani Junior College, Sai Vasant Shah Square, Jaripatka, Nagpur. All the candidate should also bring one set of attested testimonials and submit along with the application. तर या ठिकाणी उमेदवारांना सूचना दिल्या आहेत. जे कोणी पात्र उमेदवार आहे, असे पात्र उमेदवार वैयक्तिक स्वतः मुलाखतीला हजर राहू शकतात ओरिजिनल डॉक्युमेंट्स सोबत आणि आवश्यक शैक्षणिक कागदपत्रासहित. मुलाखतीची तारीख दिली आहे अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस सोमवारला. वेळ दिला आहे सकाळी दहा वाजेपासून दुपारचे साडेबारा वाजेपर्यंत आणि मुलाखतीचे ठिकाण दिले आहे राजकुमार केवलरामानी ज्युनियर कॉलेज. ॲड्रेस दिला आहे साई वसंत शाह square, Jaripatka, Nagpur. All the candidates should also bring one set of attested testimonials and submit along with the application. तर सर्वच उमेदवारांनी अर्ज आणि अर्जासोबत एक सेट अटेस्टेड शैक्षणिक कागदपत्राचा झेरॉक्स प्रतीचा अटेस्टेड सेट सोबत आणायचा आहे अर्जासोबत. फोन नंबर दिला आहे. अधिक माहितीकरता संपर्क क्रमांक आहे पहिला nine eight double two zero three one four seven four आणि दुसरा संपर्क क्रमांक आहे nine four double two double one zero four zero three. Secretary, school committee. जाहिरात क्रमांक तीन. शाळेचे नाव सेंट मेरी स्कूल, ॲड्रेस खात road, Bhandara double four one nine zero four. C B S E application number double one three zero five seven zero. Email address दिला आहे आणि कॉन्टॅक्ट नंबर आहे nine zero six seven zero nine zero four double one. Wanted पाहिजेत या ठिकाणी शिक्षकाची पदभरती करण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. Serial number, requirement, educational qualification. Serial number one, requirement T G T maths, trained graduate teacher, विषय गणित. गणित विषयाकरिता trained graduate teacher T G T maths शिक्षकाची पदभरती करण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता एम एस सी मॅथ्स किंवा B S C maths and B Ed, म्हणजे B S C maths B Ed चालेल किंवा M S C maths B Ed चालेल. ही शैक्षणिक पात्रता आहे टी जी टी मॅथ्स या पदाकरिता. त्यानंतर serial number two, T requirement T G T English trained graduate teacher इंग्रजी विषयाकरिता ही जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता M A English literature and B Ed. त्यानंतर serial number three requirement T G T computer trained graduate teacher संगणक किंवा कॉम्प्युटर या विषयाची जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता educational qualification B S C computer science किंवा एम सी ए किंवा एम सी एम किंवा बी. इन्फॉर्मेशन सूचना: Please note, preference will be given to the experienced candidates and fluency in English is mandatory. तर या ठिकाणी स्पष्ट सूचना दिली आहे, अनुभवी उमेदवारांना आणि ज्यांना इंग्रजी विषयावर, ज्या उमेदवारांचे इंग्रजी विषयावर प्रभुत्व आहे, अशा उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. डेट ऑफ इंटरव्ह्यू, मुलाखतीचा दिनांक दिला आहे thirty and thirty one July two thousand twenty five. तीस आणि एकतीस जुलै दोन हजार पंचवीसला मुलाखत घेतली जाणार आहे. टाईम, मुलाखतीचा वेळ दिला आहे ten A M to two P M. सकाळी दहा वाजेपासून दुपारचे दोन वाजेपर्यंत मुलाखत घेतल्या जाणार आहे. मुलाखतीचे ठिकाण दिले आहे venue Saint Mary school, Khat road, Bhandara. तर मुलाखतीचे ठिकाण दिले आहे सेंट मेरी स्कूल, खात रोड, भंडारा या ठिकाणी उमेदवारांची मुलाखत घेतली जाणार आहे. तर उमेदवारांनी मुलाखतीचा दिनांक, वेळ आणि दिलेल्या ठिकाणावर या ठिकाणी दिलेल्या तारखेला पोहोचायचे आहे. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.